वैजापूर तालुक्यात शनिवारी सायंकाळी वादळी वाऱ्यांनी थैमान घातले. पालखेड, गोळवाडी व परिसरात जोरदार वारे आणि पावसाचा जोर पाहायला मिळाला. या वादळी पावसामुळे अनेक नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. सायंकाळी सुमारे पाच वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यांसह पावसाला सुरुवात झाली. यामध्ये पालखेड येथील रहिवासी रामभाऊ केशव शेलार यांच्या घरावरील पत्रे जोरदार वाऱ्यामुळे उडाले. या घटनेमुळे त्यांच्या घराचे मोठे नुकसान झाले असून आर्थिकदृष्ट्या त्यांना मोठा फटका बसला आहे. तर गोळवाडी शिवारात झालेल्या मुसळधार पावसाने शेताचे रूपांतर तळ्यातच झाले आहे. गोळवाडी शिवारात अनिल वाणी यांच्या दोन एकर शेतात संपूर्ण क्षेत्रात मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचले आहे. हे शेत आहे की तळे असा प्रश्न शेतकरी वाणी यांनी प्रसंगी उपस्थित केला.
या गोळवाडी शिवारामध्ये आज ढगफुटीसारखा पाऊस झाला आणि हे धरण नव्हे तर हे वावर आहे आणि ह्या शेतामध्ये वावरामध्ये एक धरणासारखं आज रूप झालं आणि मोठा पाण्याचा लोंढा या ठिकाणी आलेला आहे. आपण बघू शकता का या दिशेने हे गट नंबर चौतीस या क्षेत्रामध्ये पूर्ण आणि पूर्ण पाणी झालेलं आहे. आज या गोळवाडी शिवारामध्ये ढगफुटीसारखा पाऊस झाला आणि पहा, हे आपण बघू शकता हे पाणी हे पूर्ण हे धरण नव्हे तर पाणी आहे. निसर्ग राजा काय करेल त्याचा भरोसा नाही. आपण बघू शकता काही मिनिटामध्ये पाणीची पाणी झालेलं आहे आणि फार शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे. कोणाचे झाडं तुटले, कोणाचे लाईनी उडाल्या आणि सौर ऊर्जा कोणाचे तुटून गेले, काही घरं पडले. आज या गोळवाडी शिवारामध्ये भरपूर अशी मोठी नुकसान झालेली आहे. आपण बघू शकता.